Hello friends, welcome to Travel and Tasty Tales with me Nutan. आज मी एक नवीन Recipe बनवणार आहे, जी आहे काळ्या घेवड्याची आमटी. चला तर बघूया लागणारे साहित्य. सर्वप्रथम आमटीसाठी लागणार आहे काळा घेवडा, लसूण, अद्रक, खोबरे, कांदा, कढीपत्ता, बारीक चिरलेली कोथिंबीर. आता आपण पहिले काळे घेवड्याचे दाणे शिजवत ठेवूया. त्यात थोडं चवीनुसार मीठही टाका. आता हे दाणे शिजेपर्यंत आपण मसाल्याची तयारी करूया. पहिले बारीक चिरलेला कांदा आपण लालसर भाजून घेऊया, कारण आपल्याला काळ्या मसाल्याची आमटी करायची आहे. तुम्ही बघू शकता कसा लालसर कांदा भाजला गेला आहे. आता आपण कढीपत्ता, लसूण, अद्रक हेही तव्यावर थोडंफार भाजून घेऊयात. आता बारीक किसलेलं खोबरंही भाजून घेऊ. आता भाजलेला कांदा, खोबरं, लसूण, अद्रक, कोथिंबीर यांना एकत्र आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. दाणेही व्यवस्थित शिजले आहेत आणि आता आपण फोडणीची तयारी करूयात. सर्वात आधी कढईमध्ये तेल टाकूया. तेल गरम झाले की आपण कढीपत्ता, जिरे, मोहरी याची फोडणी देऊया आणि नंतर सर्व बारीक केलेला मसाला आपण फोडणीमध्ये टाकूयात. आता आपण मसाला 4 ते 5 मिनिट तेल सुटेपर्यंत व्यवस्थित परतून घेऊयात. आता त्यामध्ये आपण शिजवलेले दाणे मिक्स करूया. तुम्ही बघू शकता दाण्यांचा किती सुंदर कलर दिसतोय आमटीमध्ये. मिक्सरमध्ये जो मसाला आपण बारीक केला तेही पाणी आपण <laughs> वाया जाऊ न देता आमटीमध्ये टाकून घेऊया. आता थोडीशी कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि चवीनुसार लाल तिखट टाकून घेऊयात. आमटीला खूप सुंदर कलर आलेला आहे. आता आमटी शिजेपर्यंत आपण भाकरी करून घेऊया.
भाकरीही झाली आहे, आता आमटी शिजली आहे, तर आपण घेऊयात आता जेवायला. तुम्ही बघू शकता आमटीला किती सुंदर कलर आला आहे आणि बाजरीची भाकरीसोबत मिरची, कांदा. तुम्हीही नक्की ट्राय करा Recipe.